नमो बुद्धाय. DNYANVRUDDHI Marathi या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं की पुत्राला वाचविण्यासाठी पित्याने कोणकोणत्या योजना आखल्या आणि त्याच्यावर काय कार्यवाही केली, काय अंमलबजावणी केली, तरी देखील सिद्धार्थाने स्वतःची विवेकबुद्धी ढळू दिलेली नव्हती आणि अशा प्रकारे त्याने महामंत्र्याला देखील निरुत्तर केले आणि शेवटी ह्या सगळा जो काय अंतःपूर तयार करण्यात आला होता तर तो देखील विसर्जित करावा लागलेला आहे त्यांना. आणि त्याने सांगितलं की भोगाच्या कुमार्गाकडे मला ओढू नका असं त्यांनी महामंत्र्यांना सांगितलं होतं. तर यानंतर मग राजा खूप दुःखी झालेला होता की त्याने एवढं सगळं उपाययोजना करून देखील सिद्धार्थ काय त्याच्या मनाप्रमाणे त्या भोगविलासामध्ये रमला नाही आणि त्यांची कशी विवेकबुद्धी शाबूत ठेवली त्यांनी, अढळ ठेवली आणि एकनिष्ठता राखली त्यांनी यशोधरेसोबत, हे आपण पाहिलं होतं. तर आताच्या भागामध्ये आपण बघणार आहोत शाक्य संघात प्रवेश. शाक्यांचा एक संघ होता. वयाची 20 वर्षे झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे व संघाचे सभासद व्हावे लागे. सिद्धार्थ गौतमाला 20 वर्ष पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्यास ते योग्य असे वय होते. शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरीत होते. संघाच्या सभाही याच संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्यांच्या पुरोहिताला संघाची सभा बोलवण्यास सांगितले. म्हणजे आता हा राजपुत्र होता तर तरी देखील म्हणजे जो शाक्यांचा संघ होता तर त्याच्यामध्ये प्रत्येक शाक्याला सहभागी व्हावं लागत असे. तर हा राजपुत्र होता तरी देखील त्याला देखील हे नियम लागू होते आणि म्हणून शुद्धोधनाने म्हणजे सिद्धार्थाच्या वडिलांनी त्यांना राजाने सांगितले की त्या एक सभा बोलवा आणि मग तिथे एक सभा संपन्न झाली आणि मग त्या संघाच्या सभेत ठराव मांडला गेला. तेव्हा शाक्यांचा सेनापती जागेवर उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढीलप्रमाणे भाषण केले. शाक्य वंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय 20 वर्षाचे असून तो सर्व दृष्टीने ह्या संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे. म्हणून त्याला ह्या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सुचवितो. अशी माझी प्रार्थना आहे की या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. या सूचनेविरुद्धात कोणीही बोलले नाही.
म्हणजे त्यांनी पहिल्यांदा, जसं आपण आता ठराव मांडतो आणि मग अनुमोदन किंवा त्याला विरोध जे काही ते, तसं त्या काळापासूनच हे चालू होतं आणि त्यांनी तसा ठराव मांडला तर कोणीच विरोधात बोललं नाही, कारण तो शाक्य होता आणि त्याला संघात सहभागी होण्याची पूर्णपणे अनुमती होती, सर्वांची इच्छा तशीच होती किंवा त्याला कोण विरोध करणार होता. त्यानंतर सेनापतीने दुसऱ्यांदा सांगितलं, तिसऱ्यांदा देखील सांगितलं की मी तिसऱ्यांदा सांगतो, कोणी विरोधात असेल तर बोलावे. तिसऱ्या वेळीसुद्धा कोणीही ठरावाविरुद्ध बोलले नाही. शाक्यांचा असा नियम होता की एखाद्या ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती व कोणताही ठराव 3 वेळा संमत झाल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करता येत नव्हते. मग सेनापतीने मांडलेला 3 वेळा म्हणजे सेनापतीने मांडलेला ठराव 3 वेळा बिनविरोध झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. मग त्यानंतर पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहण्यास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुला सभासद करून घेऊन संघाने तुझा बहुमान केला हे तू मानतोस ना? म्हणजे तुला आमच्यात सहभागी केलाय किंवा संघामध्ये सहभागी केलाय तर तुझा बहुमान केलेला आहे हे तू मानतोस का? तर सिद्धार्थ म्हणाला, होय महाराज. संघाच्या सभासत्वाची बंधने तुला ठाऊक आहेत काय? तर म्हणजे नियम असतात. आता प्रत्येक एखाद्या शाखेत जायचं असेल, एखाद्या म्हणजे आपल्याला मंडळात सहभागी व्हायचं असेल किंवा जे काही असं एखादी संस्था असेल त्या संस्थेचं सभासद व्हायचं असेल तर काहीतरी त्यांचे नियम, अटी, ठराव असतात, तर ते तुला माहीत आहेत का? तर त्याने विचारले की तुला माहीत आहेत का? तर नाही महाराज, पण ती जाणून घेतल्याने मी सुखी होईन, असं सिद्धार्थ म्हण. किती विनम्रतापूर्वक उत्तर दिलेलं आहे की नाही महाराज, पण ते जाणून घेतल्यास मी सुखी होईन. म्हणजे तो राजपुत्र होता किंवा माझा बाप राजा आहे याचा जराही त्याच्या मनामध्ये कुठेही अभिमान म्हणा, इगो म्हणा, काहीही नव्हतं आणि त्याने खूप विनम्रतापूर्वक हे त्या पुरोहिताला सांगितले. पुरोहिताने म्हटले, प्रथम मी तुला संघाच्या सभासदाची कर्तव्य काय आहेत ती सांगतो. आणि मग त्यांनी तो कर्तव्य सांगायला सुरुवात केली. तू संघाच्या हितसंबंधांचे संरक्षण तन मन धनपूर्वक केले पाहिजेस. दुसरा, संघाच्या सभामधून तू कधीही गैरहजर राहता कामा नये. तिसरा, कोणत्याही शाक्याच्या वर्तनात तुला दिसून येणारे दोष तू कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखवले पाहिजेत. 4, तुझ्यावर कोणी दोषारोप ठेवला तर तू रागावून जाता कामा नये, परंतु तू जर अपराधी असशील तर तू तसे कबूल केले पाहिजे अथवा निरपराधी असशील तर तू तसे सांगितले पाहिजेस. हे त्याचे 4 त्यांनी कर्तव्य सांगितले. म्हणजे काय काय होते तर हितसंबंधांचे संरक्षण करायचे, परत गैरहजर राहायचे नाही. कोण काय जर चुकीचं करताना दिसला तर घाबरायचं नाही, त्याने कुठलीही भीड न बाळगता लगेच तिथे सांगायचं, बोलून दाखवायचं. आणि तुझ्यावर जर कुठला दोष आला, तुझ्यावर जर का कोणी जर काय आरोप केला तर तू रागवून जाता कामा नये. तो अपराधी असशील तर तिथे कबूल करायचं आणि निरपराधी असशील तर तिथे तसंच सांगायचं की यात माझी चूक नाही आहे किंवा मी हा अपराध केलेला नाही. पुरोहित पुढे म्हणाला, यानंतर मी तुला संघाच्या सभासत्वाला तू अपात्र कसा ठरशील ते सांगतो. म्हणजे काय केल्यास तू संघातून बेदखल करण्यात येईल किंवा अपात्र ठरशील. तू बलात्कार केल्यास सभासद राहू शकणार नाहीस. तू खून केल्यास संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. तू चोरी केलीस तर संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. तू खोटी साक्ष दिल्याचा तुझ्यावर आरोप सिद्ध झाला तर तू संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. सिद्धार्थाने म्हटले, महाराज, शाक्य संघाच्या शिस्तपालनाचे नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमांचे त्यांच्या शब्द व आशयासहित पालन करण्याचा अधिकाधिक प्रयत्न करीन अशी मी आपणास खात्री देतो. म्हणजे त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी विनम्रतापूर्वक एकदम सांगितलं की बरं झालं तुम्ही मला सांगितलं, म्हणजे त्यांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. त्यानंतर 14वं प्रकरण आहे संघाशी संघर्ष. सिद्धार्थाला शाक्य संघाचा सभासद करून घेतल्यानंतर 8 वर्ष लोटली. म्हणजे 8 वर्ष तो संघात राहिला. असं नाही की तो सभासद झाला आणि लगेचच त्याचा काय संघर्ष झाला किंवा काय, 8 वर्ष तो राहिला. संघाचा तो एकनिष्ठ व बाणेदार असा सभासद होता. स्वतःच्या खाजगी कामात तो जेवढे लक्ष देत होता तेवढेच लक्ष तो संघाच्या कार्यात घालीत असे. संघाचा सभासद म्हणून त्याचे वर्तन आदर्श असे होते, त्यामुळे तो सर्वांना प्रिय झाला होता. संघाचा सभासद झाल्यापासून 8व्या वर्षी एक अशी घटना घडली जी शुद्धोधनाच्या कुटुंबाच्या बाबतीत एक दुर्घटना, सिद्धार्थाच्या जीवनातील एक आणीबाणीची स्थिती ठरली. या दुःखांतिकेचा आरंभ असा आहे. शाक्यांच्या राज्याच्या सीमेला लागून कोलियांचे राज्य होते. रोहिणी नदीमुळे ही दोन्ही राज्ये विभागली गेली होती. रोहिणी नदीचे पाणी शाक्य व कोलीय हे दोघेही आपापल्या शेतीकरिता वापरत होते. म्हणजे शाक्य लोकांची जी राज्याची सीमा होती त्यालाच लागून कोलियाचे राज्य होते. म्हणजे पूर्वी आपण पहिल्या प्रकरणात वाचलेलं ते वेगवेगळे त्यांचे संघ होते. शाक्य एक होते, कोलीय होते, म्हणजे गण होते वेगवेगळे. तर त्याच्यापैकी शाक्य आणि कोलियांचे राज्याची सीमा होती ती लागून होती आणि त्या सीमेवरून रोहिणी नदी वाहत होती. म्हणजे त्या रोहिणी नदीनी या दोन संघांना म्हणजे राज्यांना वेगळं केलं होतं आणि त्यामुळे ही दोन राज्य पडली होती. रोहिणी नदीचे पाणी शाक्य आणि कोलीय दोघंही शेतीसाठी वापरत होते. मग पाणी कोणी प्रथम घ्यायचे आणि किती घ्यायचे याबद्दल प्रत्येक सुगीच्या हंगामात त्यांचा वाद होत असे आणि या वादाची परिणिती भांडणात व काही प्रसंगी मारामारीत होत असे. आता हे आपल्याकडे पण सर्रास चालतंच की आणि अजूनही हे पाणी प्रश्न आणि सीमा प्रश्न आपल्यातही अजूनही आहेतच. तर तसं होत असे, मारामारी देखील होत होते. सिद्धार्थाच्या वयाला 28 वर्ष झाली होती, बरोबर ना? 20व्या वर्षी तो संघात सहभागी झाला आणि 8 वर्षानंतर ही घटना घडली, म्हणजे तो 28 वर्षाचा होता. त्या वर्षी शाक्यांच्या व कोलियांच्या सेवकात नदीच्या पाण्यावरून फार मोठा संघर्ष झाला. दोन्ही बाजूच्या लोकांना दुखापती झाल्या. म्हणजे संघर्ष झाला म्हणजे जवळजवळ युद्धच झालं, कारण मारामारी झाली म्हणजे दुखापती झाल्या. जेव्हा या संघर्षाची माहिती शाक्य व कोलिय यांना मिळाली तेव्हा हा प्रश्न आता युद्धानेच कायमचा निकालात काढावा असे त्यांना वाटले. म्हणून शाक्यांच्या सेनापतीने कोलियांशी युद्ध पुकारण्याच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी शाक्य संघाचे अधिवेशन बोलावले. जसं आता आपलं देखील अधिवेशन भरतं. संघाच्या सभासदांना उद्देशून सेनापती म्हणाला, आपल्या लोकांवर कोलियांनी हल्ला केला असून त्यात आपल्या लोकांना माघार घ्यावी लागली आहे. अशा प्रकारच्या आक्रमणाची कृत्य यापूर्वी अनेक वेळा कोलियांकडून घडलेली आहेत. आम्ही ती आजपर्यंत सहन केली आहेत, पण यापुढे हे चालू देणे शक्य नाही. हे थांबलेच पाहिजे आणि हे थांबवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे कोलियांविरुद्ध युद्ध. कोलियांच्या विरुद्ध संघाने युद्ध पुकारावे असा मी ठराव मांडतो. याचा ज्यांचा विरोध असेल त्यांनी बोलावे, कारण की कुठलाही ठराव घेतला तर तो 3 वेळा विचारणारच होता की कोणाचा विरोध आहे का, कोणाचा विरोध आहे का, कोणाचा विरोध आहे का. म्हणजे ज्याचा विरोध असेल त्यांनी उठून तिथे विरोध त्याचा दर्शवायचा होता. त्या पद्धतीनुसार त्यांनी ते परत एकदा विचारलं, म्हणजे पहिल्यांदाच विचारलं की कोणाचा विरोध आहे का. सिद्धार्थ गौतम आपल्या जागी उभा राहिला आणि म्हणाला, या ठरावाला माझा विरोध आहे. युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही. युद्ध करून आपला हेतू सफल होणार नाही. त्यामुळे दुसऱ्या युद्धाची बीजे रोवली जातात. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला जिंकतो त्याला जिंकणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला लुबाडतो त्याला लुबाडणारा दुसरा भेटतो. सिद्धार्थ गौतम पुढे म्हणाला, संघाने कोलियांच्या विरुद्ध युद्धाची घोषणा करण्याची घाई करू नये असे मला वाटते. प्रथम दोष कोणाचा याची खात्री करून घेण्यासाठी काळजीपूर्वक चौकशी केली पाहिजे. आपल्याही लोकांनी आक्रमण केले असल्याचे मी ऐकतो. हे जर खरे असेल तर आपण सुद्धा निर्दोष नाहीत हे सिद्ध होते. म्हणजे बघा, हे एक एक वाक्य इतकं महत्त्वाचं आहे ना. सिद्धार्थाची विचार प्रणाली याच्यातून लक्षात येते. आणि त्याने सांगितलं की दोष कोणाचा हे पण खात्री करा, म्हणजे काय इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे या प्रकरणाचं. ते सांगितलं की पहिले कोणाचा दोष आहे ते बघा. माझ्या असं कानावर आलंय की आपल्या लोकांनी आक्रमण केलं, म्हणजे आपण 100% निर्दोष नाही आहोत. सेनापतीने उत्तर दिले, होय, आपल्या लोकांनी आक्रमण केले. तथापि आपण हे विसरता कामा नये की प्रथम पाणी घेण्याची पाळी आपलीच होती.
सिद्धार्थ गौतम म्हणाला, यावरून स्पष्ट होते की आपण दोषांपासून पूर्णपणे मुक्त नाही. म्हणून मी असे सुचवतो की आपण आपल्यातून दोन माणसे निवडावी व कोलियांना त्यांच्यापैकी दोन माणसे निवडावयास सांगावे आणि या चौघांनी मिळून पाचवा मनुष्य निवडून घ्यावा आणि या पाच जणांनी हे भांडण मिटवावे, म्हणजे पंच कमिटी. सिद्धार्थ गौतमाच्या सूचनेला अनुमोदनही मिळाले. परंतु सेनापतीने या सूचनेला विरोध केला. तो म्हणाला, माझी खात्री आहे की कोलियांचा हा उपद्रव जोपर्यंत त्यांना कडक शासन केले जात नाही तोपर्यंत थांबणार नाही. यामुळे मूळ ठराव व त्याला सुचवलेली दुरुस्ती मतास टाकावी लागली. सिद्धार्थ गौतमाने सुचवलेली दुरुस्ती प्रथम मतास टाकण्यात आली. ती बहुसंख्येच्या मताधिक्याने अमान्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. सेनापतीने त्यानंतर आपला स्वतःचा प्रस्ताव मतास टाकला. त्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी सिद्धार्थ गौतम पुन्हा उभा राहिला. तो म्हणाला, हा प्रस्ताव मान्य करू नये अशी मी संघाला विनंती करतो. शाक्य आणि कुलिय यांचा निकटचा संबंध आहे. त्यांनी परस्परांचा नाश करणे हे शहाणपणाचे ठरणार नाही. म्हणजे पहिला त्याचा सिद्धार्थांनी जो ठराव मांडला, म्हणजे उत्तर दिलं होतं, ते पहिले दुरुस्ती केली होती, ती मतास टाकली तर ती अमान्य झाली. म्हणजे लोकांवर असं बर्डन नव्हतं की राजाचा मुलगा आहे तर ते सगळं मान्यच केलं पाहिजे, तर नाही. तर सिद्धार्थाचं देखील मत लोकांनी अमान्य केलं, म्हणजे तो ठराव नामंजूर केला. आणि मग परत त्यांनी पहिला त्याचाच ठराव, म्हणजे सभापतीने त्या सेनापतीने त्याचा ठराव मंजुरीस टाकल्यानंतर परत उभा राहिला सिद्धार्थ गौतम आणि तो बोलला की नाही, हा प्रस्ताव मान्य करू नका, मी विनंती करतो. सिद्धार्थ गौतमाचे म्हणणे सेनापतीने खोडून काढले. त्याने जोर देऊन सांगितले, क्षत्रिय लोक युद्धात आपला आणि परका असा भेद करू शकत नाहीत. आपल्या राज्याकरिता त्यांनी आपल्या सख्ख्या भावाशी देखील लढले पाहिजे. म्हणजे तो काय बोला, निकटचे संबंध आहेत ना आपले कोलियांशी, तर हे इथं चालणार नाही असं सेनापतीचं म्हणणं होतं की तो तिथे समोर सख्खा भाऊ असला तरी देखील ज्यावेळेस युद्ध करायची वेळ येते किंवा लढायची वेळ येते तेव्हा त्यांनी तिथं लढलं पाहिजे. यज्ञयाग करणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे, युद्ध करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे, व्यापार करणे हा वैश्यांचा धर्म आहे, तर सेवा चाकरी करणे हा शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्णाला आपला धर्म पालन करण्यात पुण्य आहे, हीच आपल्या शास्त्रांची आज्ञा आहे. म्हणजे बघा, हे देखील त्यावेळेला म्हणजे असं नाही की हे नंतर अस्तित्वात आलं, हे त्यावेळेस होतं अस्तित्वात की प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म पालन करण्यातच ते पुण्य आहे. सिद्धार्थाने उत्तर दिले, धर्म याचा अर्थ मी असा समजतो की वैराने वैर शमत नाही, वैरावर प्रेमानेच मात करता येते. धर्माचा अर्थ मी असा समजतो म्हणजे त्यावेळेस देखील त्याच्या डोक्यात हे क्लिअर होतं की वैरानी वैर शमत नाही, वैरावर प्रेमानेच मात करता येते. त्यावेळेस तो बुद्ध झाला नव्हता, बुद्धत्व प्राप्त झालं नव्हतं, तरी देखील त्याच्या डोक्यात हा पॉईंट क्लिअर होता की कधीच वैराने वैर संपत नाही.
अस्वस्थ होऊन सेनापती म्हणाला, या तत्त्वज्ञानाच्या चर्चेत शिरण्याची काही आवश्यकता नाही. मुख्य मुद्दा हा आहे की सिद्धार्थाचा माझ्या प्रस्तावाला विरोध आहे. यासंबंधी संघाचे काय म्हणणे आहे, हा प्रस्ताव मतास टाकून याची खात्री करून घेऊया. त्यानुसार सेनापतीने आपला प्रस्ताव मतास टाकला. फार मोठ्या बहुमताने तो संमत झाल्याचे घोषित करण्यात आले. म्हणजे कसं आहे की लोकांना युद्ध करायचेच होते, खदखदच होत्या, कारण दरवर्षी त्यांच्यामध्ये वाद होत होते. मग दरवर्षीचा वाद एकदाच खटका मिटवून टाकावा ह्या मताची बहुसंख्य लोकं होती. आणि कारण की युद्ध त्यांच्या रगारगातच असल्यामुळे ते त्याला विरोध करत नव्हते किंवा त्यांना देखील हेच वाटत होतं की नाही, हा ह्याचा सोक्षमोक्ष एकदा लावून टाकूया. आणि त्यामुळे झालं असं की बहुसंख्येने तो बहुमताने तो ठराव मंजूर झाला आणि मग तो संमत झाल्याचे घोषित करण्यात आले. मग सिद्धार्थाचं जे काही मत होतं किंवा सिद्धार्थाचा जो काही दुरुस्ती होती त्या ठरावाला, ती नामंजूर झाली आणि अशा प्रकारे सिद्धार्थाला लोकांकडून त्यावेळेस साथ मिळाली नाही. प्रकरण 15वं, देशत्यागाची तयारी. दुसरे दिवशी युद्धासाठी सैन्याची उभारणी करण्यासंबंधीच्या आपल्या योजनेचा संघाने विचार करावा म्हणून सेनापतीने शाक्य संघाची दुसरी सभा बोलावली. संघाची सभा भरल्यावर कोलियांशी युद्ध करण्यासाठी 20 ते 25 वर्षे वयाच्या प्रत्येक शाक्य पुरुषाने सैन्यात दाखल व्हावे अशी घोषणा करण्यास संघाने मला परवानगी द्यावी व सेनापतीने ठराव मांडला. सॉरी, असा सेनापतीने ठराव मांडला. संघाच्या अगोदरच्या सभेत ज्यांनी युद्धाची घोषणा करण्याच्या बाजूने मत प्रदर्शित केले होते व ज्यांनी त्याविरुद्ध मत दिले होते अशा दोन्ही बाजूंकडचे लोक या सभेत उपस्थित होते. ज्यांनी युद्ध पुकारण्याच्या बाजूने अनुकूल मत प्रदर्शित केले होते त्यांना सेनापतीचा ठराव स्वीकारण्यात काही एक अडचण नव्हती. त्यांच्या अगोदरच्या निर्णयाचा तो स्वाभाविक परिणाम होता, कारण त्यांना अजिबात म्हणजे विरोध नव्हताच त्यांचा युद्ध करायला, त्यामुळे तो स्वीकारला त्यांनी. परंतु ज्या अल्पसंख्याकांनी त्या निर्णयाविरुद्ध मत व्यक्त केले होते त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. त्यांच्यापुढे प्रश्न होता, बहुसंख्याकांच्या पुढे नमावे की नमू नये. अल्पमतवाल्यांनी निश्चय केला की बहुमतवाल्यांच्या पुढे नमायचे नाही आणि याच कारणामुळे सभेत उपस्थित राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. दुर्दैवाने त्यांच्यापैकी कुणालाही असे उघडपणे सांगण्याचे मनोधैर्य नव्हते. कदाचित त्यांनी बहुमतवाल्यांना विरोध करण्यापासून होणाऱ्या परिणामाची जाणीव असावी. म्हणजे काय झालं की ह्यांना काही काही लोकं होती ती कमी संख्येने कमी होते, पण त्यांचा निर्णय असा होता की म्हणजे निर्णयाच्या विरुद्ध त्यांचं मत होतं युद्धाच्या, आणि मग त्यामुळे ते लोक बोलले की आपण त्या बहुमतवाल्यांच्या पुढे झुकायचं नाही, नमायचं नाही, म्हणून त्यांनी ते बोलायसाठी गेले, पण दुर्दैवाने त्यांना तिथे बोलणं शक्य झालं नाही. आणि त्यामुळे झालं असं की त्यांनी उघडपणे बोलू शकले नाहीत आणि त्यामुळे ते काहीच तिथे बोलले नाहीत. मग त्यामुळे त्यांना असं म्हणजे कुठेतरी बोलले का नाहीत, तर आपण जर बोललो तर काय परिणाम होऊ शकतील याची त्यांना भीती वाटत होती.
जेव्हा सिद्धार्थाने पाहिले की आपणास पाठिंबा देणारे मौन धारण करून बसले आहेत, तेव्हा तो उभा राहिला व संघाला उद्देशून म्हणाला, मित्र हो, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा. तुमच्या बाजूला बहुमत आहे. परंतु मला खेदाने म्हणावे लागत आहे की सैन्यभरतीच्या तुमच्या निर्णयाला मी विरोध करीन. मी तुमच्या सैन्यात दाखल होणार नाही आणि मी युद्धात भाग घेणार नाही. सिद्धार्थ गौतमाला उत्तर देताना सेनापतीने म्हटले, संघाचा सदस्य होताना तू घेतलेल्या शपथेची आठवण कर. तू त्यांपैकी एक जरी शपथेचा भंग केलास तरी तुला लोकनिंदेला तोंड द्यावे लागेल. सिद्धार्थाने उत्तर दिले, होय, मी माझ्या तन मन धनाने शाक्यांचे हितसंरक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे. पण हे युद्ध शाक्यांच्या सुहिताचे आहे असे मला वाटत नाही. शाक्यांच्या सुहितापुढे मला लोकनिंदेची काय पर्वा? म्हणजे तो बोलला की हो, मी जी काय प्रतिज्ञा घेतली, जी शपथ घेतली की हितसंबंधां म्हणजे हितसंरक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे, म्हणजे हित, मग युद्ध करून कुठलं हित साधणार आहोत आपण, असं त्यांनी विचारलं की मग जर हितच साधायचं आहे, संघातील लोकांचं हित साधायचं आहे, तर मग युद्ध करून हित होणार नाही हे मला माहिती आहे. मग त्यांनी निंदा जरी लोकांनी माझी केली तरी मी ह्या गोष्टीला विरोधच करणार. कोलियांबरोबर सतत तंटा करीत राहण्याच्या कारणावरून शाक्य हे कोशलाधिपतीच्या हातचे कसे खेळणे बनले आहेत याची आठवण करून देऊन सिद्धार्थाने संघाला सावधगिरीचा इशारा दिला. तो म्हणाला, हे समजणे कठीण नाही की कोशल राजाला हे युद्ध शाक्यांच्या स्वातंत्र्य अधिकाधिक हरण करण्यासाठी आणखी एक सबळ कारण निर्माण करून देईल. म्हणजे जर हे युद्ध झाले तर कोशलाधिपतीला किंवा कोशल देशाचा जो राजा आहे तो जास्त प्रबळ होईल किंवा आपलं स्वातंत्र्य जास्त त्याच्या हातात जाईल. सेनापतीला राग आला आणि सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुझे हे भाषण कौशल्य तुझ्या उपयोगी पडणार नाही. बहुमताने घेतलेल्या संघाच्या निर्णयाचे तू पालन केलेच पाहिजे. कदाचित तुला असे वाटत असेल की कोशल राजाच्या अनुज्ञेवाचून संघाची आज्ञा मोडणाऱ्याला देहांताची किंवा देशत्यागाची शिक्षा संघ देऊ शकत नाही. आणि जर ह्यांपैकी कोणतीही एक शिक्षा तुला संघाने जरी फरमावली तरी कोशल राजा त्यास आपली अनुमती देणार नाही. पण लक्षात ठेव, तुला शासन करण्याचे संघाजवळ दुसरे मार्ग आहेत. म्हणजे हे जे शाक्यांचं राज्य होतं ना, ते आपण पहिल्या पहिल्या एक दोन प्रकरणामध्ये बघितलेलं की कोशल राजाचं त्याच्यावर अधिपत्य होतं आणि त्यामुळे शाक्यांचे काही अधिकार किंवा स्वातंत्र्य थोडंसं कमी झालं होतं. आणि मग हे जर बातमी जर त्या कोशल राजापर्यंत गेली तर माहिती आहे की तुला तो देऊ शकणार नाही शिक्षा, म्हणजे शिक्षा आम्ही संघ देऊ शकणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण त्यापैकी ती शिक्षा नाही दिली तरी आमच्याकडे दुसरे मार्ग आहेत. संघ तुझ्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकू शकेल आणि संघ तुझ्या कुटुंबाची जमीन जप्त करू शकेल. याकरिता कोशल राजाची अनुमती मिळविण्याची संघाला आवश्यकता नाही. म्हणजे जर देहत्याग किंवा देशत्याग ही जर शिक्षा द्यायची असेल तर राजाची परवानगी लागेल. कुठल्या? कोशल राजाची. मग संघाकडे दुसरे मार्ग आहेत की तुला दुसरी शिक्षा कुठली होईल, तर तुझ्या कुटुंबावर बहिष्कार म्हणजे वाळीत टाकणे आणि कुटुंबाची जमीन जप्त करू शकेल. तर मग या गोष्टीसाठी संघाला कोशल राजाची अनुमती म्हणजे त्याच्याकडे तो प्रस्ताव घेऊन जाण्याची गरज नाही. कोलियांशी युद्ध करण्याच्या संघाच्या योजनेला विरोध करीत राहण्यामुळे दुष्परिणाम भोगावे लागतील याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्याला तीन पर्याय विचारात घ्यावे लागले. एक, सैन्यात दाखल होऊन युद्धात सामील होणे. दुसरा, देहांत शासनाला किंवा देशत्यागाला संमती देणे आणि तिसरा, आपल्या कुटुंबियावर सामाजिक बहिष्कार ओढावून घेऊन त्यांच्या मालमत्तेची जप्ती होऊन देण्यास तयार होणे. तीन पर्याय त्याच्यासमोर दिसायला लागले त्याला की एकदा युद्ध करायचं, नाही तर देशत्याग किंवा देहत्याग, म्हणजे एक तर देश सोडून जायचं किंवा मग मृत्यूदंड, आणि तिसरा म्हणजे कुटुंबाला वाळीत टाकायचं आणि त्याची संपत्ती जप्त होणार. पहिला पर्याय न स्वीकारण्याबद्दल त्याचा निर्धार होता. म्हणजे ज्यावेळेला तीन ऑप्शन असतात आणि कुठला अजिबातच नको आहे, तर पहिला ठामच होता तो की युद्धात मी सामील होणार नाही. तिसऱ्या पर्यायाविषयीचा विचारच त्याला असह्य झाला. म्हणजे माझ्या कुटुंबाची संपत्ती हिरावून घेणार म्हणजे काय, तर शेवटी त्यांना ते देशोधडीला लावणार किंवा संपत्ती जप्त केल्यानंतर ते म्हणजे आज राजा जो आहे तो भिकारी होणार. मग हे न तो त्याला विचार सहन झाला नाही. या स्थितीत त्याला दुसरा पर्याय अधिक योग्य वाटला. त्यानुसार सिद्धार्थ संघाला उद्देशून म्हणाला, कृपा करून माझ्या कुटुंबियांना शासन करू नका. सामाजिक बहिष्काराच्या आपत्तीत लोटून त्यांना दुःख देऊ नका. त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन असलेली त्यांची शेती हिरावून घेऊन त्यांची उपासमार करू नका. ते निरपराध आहेत. अपराधी मीच आहे. माझ्या अपराधाची शिक्षा मला एकट्यालाच भोगू द्या. मला देहांताची वा देशत्यागाची यापैकी तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या. ती मी खुशीने स्वीकारीन. याविषयी कोशलाधिपतीकडे मी मुळीच याचना करणार नाही याचे मी आपणास अभिवचन देतो.
म्हणजे सिद्धार्थाने सांगितले की पहिलं तर काय, मी युद्धात सहभागी होणार नाही म्हणजे नाहीच. दुसरं म्हणजे माझ्या कुटुंबियांनी काहीच केलेलं नाही, युद्धात सहभागी होण्यासाठी मी विरोध केलेला आहे, मी नकार दिलेला आहे, तर माझ्या या नकाराची शिक्षा माझ्या कुटुंबियांना करू नका, त्यांची संपत्ती घेऊ नका, कारण त्यांची उपजीविकेचं साधन म्हणजे शेती, तर ती शेती जर तुम्ही हिरावून घेतली तर त्यांचं उपजीविकेचं साधन त्यांचं नष्ट होईल आणि तसं करू नका. तर माझ्या निर्णयाचा जो काही शिक्षा असेल किंवा जे काय परिणाम असेल तो मला एकट्याला भोगू द्या, मला देहांत द्या किंवा देशत्यागाची, म्हणजे मला मृत्यूदंड दिलात तरी चालेल आणि देशत्याग सांगितलात तरी चालेल, या दोनपैकी तुम्ही कुठलीही मला शिक्षा देऊ शकता. इतकं सिद्धार्थाने ठासून सांगितलेलं आहे की मी एक वेळ मरायला तयार होईन. देहांत म्हणजे काय तर मृत्यूदंड, मृत्यूदंड म्हणजे मी मरायला तयार आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे मला मरण देऊ शकता किंवा मला हा देश सोडून जायला सांगा, मी देश सोडून जायला तयार आहे. म्हणजे मरण पत्करायला त्यांनी तयारी दाखवली, परंतु युद्ध करायला त्यांनी तयारी दाखवली नाही. दुसऱ्या माणसाला मारायला, दुसऱ्या माणसाला इजा करायला त्याचा जो विरोध होता तो ठाम होता. आणि हेच आपण इथपर्यंत आता बघणार आहोत. आणि पुढील जो भाग आहे, सिद्धार्थांनी याच्यावर काय उपाय शोधलेला आहे, काय त्याला शिक्षा मिळते किंवा जे काही होणार आहे ते आपण पुढील भागात बघणार आहोत. आज इथपर्यंतच. हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला याविषयी तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे जर तुम्हाला आवडत असेल आणि तुमच्या मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना काहीतरी माहितीपूर्ण वाटेल असं वाटत असेल तर त्यांच्यामध्ये देखील शेअर करा. धन्यवाद.